amravati शहरातील विकास कार्य आणि अमरावतीमधील वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणार की नाही या गोष्टींना घेऊन सध्या प्रसिद्धी माध्यमांच्याद्वारे राजकीय स्टंटबाजी अतिशय जोमात आहे. सत्ताधारी पक्ष स्वतःच श्रेय घेताना दिसत आहे, तर जे सत्तेत नाहीत ते सत्ताधाऱ्यांवरती आरोप करताना आणि वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप घेताना दिसून येत आहे. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने अनेक ठिकाणी फेरफटका मारून amravati शहरातील वेगवेगळ्या सामाजिक व्यक्तींशी चर्चा केली. त्यामधील एक चर्चा आपण आज बघूया, ज्यांनी लॉकडाऊनच्या काळापासून अविरतपणे सामाजिक कार्यामध्ये हिरहिरीने भाग घेतला अशा पहल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर अल्विना हक फिरोज खान यांच्याशी बडनेरा येथील विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी शोएब खान यांनी साधलेला संवाद.
अ, मला असं वाटते की मेडिकल गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अमरावतीत खूप आवश्यक आहे, कारण फक्त एक पी डी एम सी आहे आणि पी डी एम सी मला असं वाटते की जेवढी विद्यार्थी, जेवढी मुलं अमरावतीतून नीट करून निघतात, तर त्यांना ज्यांना अमरावतीमध्ये ॲडमिशन हवं आहे आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचा एक चांगला ऑप्शन हवा आहे, तर अमरावतीमध्ये ना निश्चितच मेडिकल कॉलेज असला पाहिजे. एक as a parent, as a एक आम जनता मलाही वाटते की amravati आणि तो एक प्रगतीचा पार्ट आहे की amravati नागपूरनंतर विदर्भात second developed most developed city आहे amravati. तर साहजिकच आहे की अमरावतीमध्ये मेडिकल कॉलेज असलाच पाहिजे. राहिला विषय श्रेय घ्यायचा, तर मला असं वाटते की आतापर्यंत अमरावतीने दिवसात स्वप्न जरूर पाहिले आहे, पण असं अपेक्षित आहे की ज्या पद्धतीने अमरावतीच्या ज्या आमदार आहे सुलभाताई खोडके, तर ज्या पद्धतीने त्या विकास करत आहे, म्हणजे इन मागच्या दीड वर्षापासनं त्यांनी जे जे विकास कार्य करून दाखवले आणि आता हे बजेटमध्ये आपले जे अर्थमंत्री आहे, जे फायनान्स मिनिस्टर आहे, त्यांनी जे प्रावधान केलं आहे, तर ते आपण असं म्हणायला हरकत नाही आहे की कुठेतरी त्यांचा एफर्ट आहे की त्यांनी ते सँक्शन केलं आहे आणि बहुधा आता असं वाटते, आता असं वाटते की अमरावतीमध्ये मेडिकल कॉलेज निश्चितच येईल. हे पहा, हे जे मला असं वाटते की जो खरा जनप्रतिनिधी तो असतो, पक्ष कुठलाही असो, जनप्रतिनिधी खरा तो असतो जो विकास घडवून आणतो. आणि आतापर्यंतही जेव्हा भाजपाचा भाजपचा सरकार होता तर तोपर्यंतही विकास कुठे, ठीक आहे जे झाला ते झाला, पण आता जे ठोस विकासाची पावलं जी उचलायला पाहिजे होती ती फक्त कागदावर होती किंवा जसं तुम्ही मागे म्हटलं की दिवसात लोक स्वप्न पाहत होते, पण आता ज्या पद्धतीने म्हणजे करून दाखवलेल्या व्यक्तीवर लोक विश्वास करतील म्हणून मला वाटते. आणि साहजिक आहे, सुलभाताई खोडके जे आहेत तर ते नारीशक्तीचं एक प्रतीक आहे, एक आयकन आहे की त्यांनी करून दाखवलं आहे, तर म्हणून त्यांच्याकडून अपेक्षित आहे की त्यांनी ते मेडिकल कॉलेजही आता अस्तित्वात येईल, लोकांना प्रत्यक्ष पाहायला मिळेल आणि मुलांना तिथे शिकायची संधी मिळेल. सोबतच बाकीचे जे विकास कार्य, स्पेशली जे मुस्लिम बहुल क्षेत्र आहे तिथे जे विकास कार्य अनेक वर्षापासनं, मला वाटतं अनेक शताब्दीपासनं थांबलेले आहेत, त्यांना पण गती मिळेल आणि बाकीचे जे जो अविकसित एरिया आहे आणि बाकीचे ज्या समस्या आहे, जसे ज्या अनधिकृत लेआउट आहे, त्रिवेणी हे ते, तर त्यांना सगळ्यांना कुठेतरी एक व्यवस्थित ते हे देतील आणि लोकांना कुठेतरी ते तिकडच्या एरियामध्ये सुद्धा विकास घडवून आणतील बाकीच्या अमरावतीसहित, असं मला वाटतं. मागचा तुमचा जो प्रश्न तुम्ही विचारला त्याच्यात मला ॲक्च्युली राजकारणाबद्दल काही बोलायचं नव्हतं, म्हणून मी मुद्दाम तुमच्या म्हणजे शब्दशः त्या प्रश्नाचा उत्तर नाही दिला. पण मला असं वाटतं की जिथे विकास आहे आणि खरोखर जिथे मनापासून विकास जर होत असेल आणि लोकांचा डेव्हलपमेंट होत असेल, त्या गोष्टीला ॲटलिस्ट राजकारणापासून अलिप्त ठेवायला पाहिजे. करणारा कोणीही असो, जनतेने आणि बाकीच्या ज्या राजकीय पक्ष आहेत त्यांनी त्यांना खंबीर पाठिंबा द्यायला पाहिजे. शेवटी सत्तेत आहे म्हणून अपेक्षित आहे की ते करू शकतात. राहिला विषय पहलचा, माझा म्हणजे मी एकटी नाही आहे, पहल आहे, पूर्ण एक एक परिवार आहे, एक फाउंडेशन आहे ज्याचे असंख्य सदस्य आहे. तर तसा आम्ही नेहमी समाजकारण केलं आहे, समाजकारणच करू. राजकारण ना आमचं क्षेत्र आहे आणि ना कधीही मला नाही वाटत की मी राजकारण करेल. राहिला विषय की इलेक्शन निवडणूक, तर सध्या मी असं काही ठरवलं नाही आहे. बाकी माझे जे सहकारी आहे सगळे, तर त्यांचा त्याच्याबद्दल काय मत आहे त्याच्यावर पाहू आपण. पण हा लोकांची, मी जे आतापर्यंत पाहत आहे तर लोकांची अशी अपेक्षा आहे की इथले जे जनप्रतिनिधी आहे त्यांच्याकडून लोकांना इतका नैराश्य झालेलं आहे, लोक निराश झालेले आहे, त्यांना काही अपेक्षित नाही आहे. आणि म्हणूनच एक दीड वर्षाआधीपासून जेव्हा पहलने फक्त वैद्यकीय म्हणा किंवा बाकीचे डेव्हलपमेंट कामांना हातात घेतला होता, आता नाईलाजाने जे कॉर्पोरेटर्सचे कामं आहे किंवा बाकीच्या इतर जनप्रतिनिधींचे जे कामं आहे तेही पहल हाताळत आहे आणि सक्षमपणे काही नसूनही, सत्तामध्ये नसूनही हाताळत आहे. म्हणून हे लोकांचं साहजिक आहे ते विचार करणं. मी त्यांना पूर्णपणे चुकीचं नाही ठरवेल, त्यांचा त्यांच्या ठिकाणी त्यांचा विचार करणं हे आहे की ते मला एक माझा एक प्रतिनिधित्व म्हणून असं त्यांना वाटते की एक स्ट्रॉंग राहील. पण तरी वेळ आल्यावर डिसाईड करू, कारण मी पहलला एक स्वावलंबी बनवलं आहे. आम्ही ग्रू ग्रा ग्रासरूटमध्ये पर्यंत जाऊन, ग्राउंडपर्यंत जाऊन आम्ही काम केलेलं आहे. आणि मला वोटा वोटची राजनीती कधीच करायची नाही आहे, मला वोट जिंकायचे नाही आहे, मला लोकांचे मन जिंकायचे आहे. आणि ते मला वाटते की या एक दीड वर्षात पहल खूप सक्षम राहिला ते करण्यात. बाकी पुढे पाहू कशी जसं सगळ्यांचा लोकांचे ओपिनियन येतील किंवा ज्या पद्धतीने, कारण हा परिवार आहे, त्याच्यात निर्णय घेणारी मी एकटी नाही आहे. जेव्हा हे सगळे ज्या हिशोबाने मला सुचवतील आणि जी परिस्थिती राहील अनुरूप राहिली तेव्हा निर्णय घेऊ. नाही, मी आधी आधीच म्हटलं आहे ऑलरेडी की लोकांना ॲक्च्युली जे इथले जनप्रतिनिधी आहे जे त्यांचे कामं होते आणि त्यांच्याकडून अपेक्षित होते, काहीतरी अपेक्षेने लोकांनी त्यांना निवड त्यांना मतं दिले, त्यांना निवडून आणलं आणि त्यांना अपेक्षित होता की इथे कुठेतरी सुधार येईल. कारण मी नेहमी म्हणते, बडनेरा जो आहे तो गड आहे समस्येंचा, अनेक समस्या आहे आणि छोट्या छोट्या आहे, अशा काही छोट्या काही मोठ्या, की जिथे खरोखर आणि ते लोकांचा हक्क आहे, पण ते काही प्रमाणात अवेअरनेस नसल्यामुळे किंवा काही प्रमाणात राजकारण असल्यामुळे लोकांचा शेवटी आउटपुट हे झाला की सफरर जे आहे, जे भोगणारे आहे ते तेच लोक आहे ज्यांनी मत दिला. आता जिथे इथल्या जे जनप्रतिनिधी आहेत त्यांनी स्वतःला ते सक्षम सिद्ध नाही केलं आणि लोकांच्या तो जो पातळी आहे त्याच्यावर ते खरोखर उतरू नाही शकले, म्हणून एक लोकांच्या मी अनेक लोकांच्या मनात किंवा त्यांच्या नजरेत हे पाहू शकते की त्यांना असं वाटते की त्यांना एक असा प्रतिनिधित्व पाहिजे की जो सुशिक्षित आहे, जो गरज पडल्यावर समजूतदारीची आणि गरज पडल्यावर जसं तुम्ही म्हटलं की अग्रसर एक आणि ॲग्रेसिव्ह भूमिकासुद्धा घेऊ शकतात. तर ठीक आहे ना, आपण सध्या एकदम असंही नाही की नाही, पण तरीही माझं असं मी पुन्हा ते सांगेल की हा परिवार माझा एकटीचा नाही, याच्यात दोनशे तीनशेपेक्षा जास्त सदस्य आहे आणि त्यांचा याच्याबद्दल काय मत राहील, कारण हा परिवार उभा करण्यासाठी जरी याला असं समजा की याला अस्तित्वात मी आणला, जन्म मी दिला, पण या याला वागवण्यात या दीड दीड दोन वर्षापासनं बाकी ज्या लोकांचा एक पाठिंबा राहिला आणि ज्यांचा एक मोलाची भा भूमिका राहिली, त्या लोकांचा मत घेतल्याशिवाय आणि त्या लोकांची भूमिका घेतल्याशिवाय त्यांचा जो त्यांचा एक निर्णय राहील ते सगळं झाल्यानंतरच मला असं वाटतं की मी काही ठरवू शकेल. पण सध्या असं आहे की पहल काम करत आहे, समाजकारण करत आहे आणि समाजकारण करत राहील, आजही उद्याही, निवडणूक लढो न लढो, पण पहल आपला काम नेहमी निस्वार्थ भूमिकेने करत राहील. नाही, हे पहा, सध्या तर हा जो मागचा एक वर्ष होता तो मॅक्झिमम कोरोना काळात गेला. तर मला असं वाटतं हे आकस्मिक येणारा पॅन्डेमिक जो होता, हे जे हा जो एक आहे एक महामारी ज्याला आपण म्हणतो, ही जी परिस्थिती आहे, तर त्याला हाताळण्यासाठी मला असं वाटतं bjp गव्हर्नमेंटसमोर कधी असं आव्हान आला नाही. योगायोगाने जी बाकीची ही जी संयुक्त सरकार आली, आघाडीची सरकार आली आणि याच्यासमोर हे आव्हान आला, तर त्यांनी बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने ते हाताळलं आहे आणि हाताळत आहे, अजून ते काही संपलं नाही व्यवस्थित. राहिली गोष्ट विकास कार्याची, तर आता हे जे फंड्स म्हणा किंवा जे निधी म्हणा, तर आल्यानंतर असं अपेक्षित आहे की बाकीचे जे विकास कार्य थांबलेले होते किंवा जे नवीन विकास कार्य अपेक्षित आहे ते होतील. तसं एक, कारण मी नेहमी पॉझिटिव्ह भूमिका ठेवते कुठल्या याच्याबद्दल, तर ते होतील असं मला वाटतं. नाही, मी यासाठी या गोष्टींना सुरुवातीपासून नकारत आहे, कारण मी ना काल राजनीती केली, ना आज राजनीती करणार आहे आणि ना भविष्यात कधी राजनीती करेल. राजकारण हा माझा विषय नाही, मी समाजकारण करत आहे. इलेक्शन लढणं नाही लढणं, निवडणूक लढणं नाही लढणं, याला मी राजकारणाच्या पलीकडे पाहते. मला असं वाटते की तुम्ही निवडणूक जसं शिक्षणी शिक्षण पेशामध्ये असून किंवा तुम्ही वैद्यकीय पेशामध्ये असूनही तुम्ही समाजसेवा करता, तर तसंच एक राजकारणात असूनही, त्या पेशात असूनही, ॲज अ कॉर्पोरेटर म्हणा किंवा ॲज अ आमदार, खासदार, कुठल्याही पातळीवर राजकारणी असूनही तुम्ही समाजसेवा करू शकता जर तुमची तशी मनस्थिती आहे, मानसिकता आहे. आणि माझी माझ्या रूट्समध्ये सेवा आहे, राजकारण नाही आहे, तर मी ते करेल. राजकारण राजकारणात जरी आली तरी मी समाजसेवाच करेल. राहिला विषय की पक्ष, तर हे पहा, नेहमी लोकांना वाटते की आपल्याला कुठल्या तरी मोठ्या आणि स्पेशली सत्ताधारी पक्षाकडून ऑफर यायला पाहिजे, आपण ते जॉईन करायला पाहिजे. खूप कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन आहे, याच्यावर सध्या काही उत्तर देणं, पण मला असं वाटते खूप स्पष्टपणे की मी प्रवाहात वाहणाऱ्यांपैकी नसून मी पहलला स्वतः इतका स्वावलंबी केला आहे, कारण शेवटी तेच आहे की काम केलं आहे लोकांच्या मनापर्यंत. मला वोट आजही पर उद्याही जर मी निवडणूक लढली नाही लढली, जे लोकांचं मत राहील, जे माझ्या परिवारातले सदस्य आहे, पहल परिवारातले सदस्य आहे, त्यांच्या मतानुसार जे ठरेल, तर मी राजकारणात जरीही जरी या क्षेत्रात ॲज अ प्रोफेशन मी हा एक्स एक्सेप्ट केला तरीही मी लोकांची सेवाच करेल. आणि राहिला विषय कुठला पक्ष, तर पहलनी काम केलं आहे, पहल स्वतःच्या पायावर उभा आहे मला वाटतं. तर राहिला विषय की सत्ताधारी, जसं आज तुम्ही म्हणाल इनडायरेक्टली की आज सुलभाताई आहे किंवा जे सत्ताधारी पक्ष आहे, तर मला असं वाटतं हे सगळे माझे वरिष्ठ आहे, यांच्या पातळीवर हे खूप चांगलं काम करत आहे. मी ॲज अ एक समाजकार समाजसेवक म्हणूनही त्यांची स्तुती करेल आणि एक लेडी म्हणूनही त्यांना मी नेहमी अप्रिशिएट करते की त्यांनी एक खूप मोठा आणि साहजिक आहे की एक लेडीसाठी जेव्हा त्या कुठल्याही क्षेत्रात येतात तर त्यांच्यासोबत संजूभाऊसारखे एक एक वेल प्लॅनर आहे म्हणून त्या त्याच्यात पुढे जाऊ शकल्या आणि ते हे सगळं घडवून आणत आहे. मला आमचे त्यांचे परिवाराचे संबंध खूप चांगले आहे. तो विषय मी राजकारणात स मदत घेणं नाही घेणं हे वेळेवरची गोष्ट राहील, पण मला हे नक्की ठाऊक आहे आणि विश्वास आहे की त्यांचा आशीर्वादाचा हात नेहमी आमच्या डोक्यावर, पहलच्या डोक्यावर राहील, आहे आणि राहील. कारण ते जे जुने संबंध असतात ते कुठेतरी नेहमी मला वाटतं की काउंट करतात आणि आशीर्वादाचा हात आहे, होता आणि राहील. तर मला माझे जे वरिष्ठ आहे त्यांचा फक्त आशीर्वाद हवा आहे सध्या, बाकीचं जे आहे ते समीकरण ते वेळेवर पाहू सगळ्यांच्या मतानुसार.